नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत वेळ, वेग आणि अंतर मधील काही उदाहरणे, म्हणजेच आपण येथे रेल्वेवरील उदाहरणे बघणार आहोत. जसा की प्रश्न क्रमांक 1 आपणास दिलेला आहे, एका वाहनाचा सरासरी वेग ताशी 48 किलोमीटर असताना, ठीक आहे, एक वाहन आहे, एका वाहनाचा वेग ताशी सरासरी किती दिला आहे, 48 किलोमीटर दिला आहे. ठीक आहे, ताशी वेग 48 किलोमीटर दिला आहे आणि काही अंतर जाण्यासाठी 6 तास लागतात. म्हणजेच एक वाहन आहे, त्या वाहनाला ताशी 48 किलोमीटर म्हणजे ते 48 किलोमीटर या वेगाने प्रति ताशी एका तासाला ते 48 किलोमीटर जाते, तर काही अंतर जाण्यासाठी तिला 6 तास लागतात. ठीक आहे, मग सुरुवातीला आपण येथे अंतर काढून घेऊया. बघ, पहिल्या कंडिशनमध्ये काय आहे, ताशी वेग दिला आहे 48. ठीक आहे, ताशी वेग आहे 48 म्हणजेच एका तासाला 48 किलोमीटर. तर 6 तास, आता इथे वेळ किती आहे, 6 तास, वेळ आहे 6 तास. मग आपल्याला अंतर सुरुवातीला काढून घ्यायचं आहे. मग अंतरचा सूत्र काय आहे, वेळ गुणिले वेग गुणिले 5/18. आता हे 5/18 कसं घ्यायचं हे तुला मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. ठीक आहे, तू जर नवीन असशील तर तू पहिले व्हिडिओ बघून घे, तरच मग हे 5/18 कसे येतात ते तुला सांगायचं आहे. ठीक आहे, आता वेळ किती आहे मित्रा, वेळ आहे इथे 6, वेग किती आहे 48 गुणिला 5/18 म्हणजे 6 1 6 साइन त्रिक 18 आणि 8 सखम 48, परत 3 1 3 3 2 6 म्हणजेच 8 पंचे 40 40 2 80, म्हणजे इथे अंतर किती येत आहे मित्रा, अंतर येत आहे 80 किलोमीटर. आपण इथे पहिले अंतर काढून घेतलं. आता नंतरची कंडिशन बघ, जर आता पहिलं वाक्यानुसार काय झालं इथे बघ, वाहनाचा सरासरी वेग जर 48 किलोमीटर असेल, वाहनाचा वेग जर 48 किलोमीटर असेल आणि 6 तास लागत असेल तर ते वाहन किती अंतर पार करते 6 तासात, 80 किलोमीटर अंतर पार करते. ठीक आहे, पहिलं जे वाक्य आहे पहिल्या वाक्याची कंडिशन आपण इथे तयार करून घेतली. आता बघ, तर ताशी वेग 72 किमी असताना, आता बघ वेग किती आहे वेग दिला आहे तुला 72, ताशी वेग 72 असताना तेवढेच अंतर, किती अंतर? 80 किलोमीटर. ठीक आहे, याच्यासाठी आपण पहिले 80 काढून घेतले. आपल्याला तेवढेच अंतर म्हटल्यानंतर आपल्याला तेवढेच अंतर पहिले माहीत नव्हतं, मग माहीत नसण्यासाठी आपण काय केलं, पहिले अंतर काढून घेतलं. अंतर किती आहे? 80 आहे. नाही तर तू म्हणशील का तेवढेच अंतर, तर अंतर किती आहे सर इथे? नाही, अंतर आपण याच्याचसाठी आपण हे जे अंतर काढून घेतलं, अंतर किती येत आहे? 80 किलोमीटर येत आहे. मग तेवढेच अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल, म्हणजे तुला आता वेग दिला आहे, वेळ काढायची आहे. येत आहे का लक्षात? म्हणजेच पहिली कंडिशन जी दिली आहे तुला, पहिली कंडिशन काय आहे की एका वाहनाचा सरासरी वेग जर 48 किलोमीटर ताशी असताना काही अंतर जाण्यासाठी, आता काही म्हटल्यानंतर कुठे आहे रे अंतर, काही म्हटल्यानंतर तुला हे इथं अंतर काढून घ्यावं लागेल. अंतर किती आलं? 80 किलोमीटर आलं. तर यावरून आता तुला आता अंतर किती आहे आपल्याकडे? अंतर आहे 80 किलोमीटर. आपल्याला वेळ काढायची आहे. तर आता बघ, आपल्याला वेळ काढायची आहे. काय काढायची आहे? वेळ. मग सूत्र काय आपलं? वेळ बरोबर म्हणजेच speed is equal to distance upon time. ठीक आहे, speed is equal to distance upon time. Speed आणि टाईमला आपण काय केलं? इंटरचेंज केलं, म्हणजे टाईमच्या जागी स्पीड आणि स्पीडच्या जागी टाईम आणि डिस्टन्स जसाच्या तसं. स्पीड म्हणजे वेळ, वेळ बरोबर डिस्टन्स किती? 80 भागिले स्पीड किती? 72 गुणिले 5/18. आता बघ, 80 भागिले 72 गुणिले 5/18चा उलट 18/5. ठीक आहे, मग 18 इथे 72 पाहिजे, आपण 70 लिहिले. 18 1 18, 18 1 18, 18 चोक 72. ठीक आहे, 4 1 4, 20 चोक 100, 20 चोक 80. ठीक आहे, परत 5 1 5, 5 चोक 20, म्हणजे इथे किती वेळ आपली येत आहे? 4 तास. किती येत आहे? वेळ येत आहे 4 तास. पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 तुला लिहायचा आहे. म्हणजे यावरून आपण वेळ काढली. वेळ किती येत आहे मित्रा? वेळ येत आहे 4 तास. ठीक आहे, हा प्रश्न तुला गोंदिया पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. बघ, अत्यंत सोपा आहे. काय दिलं आहे तुला? सुरुवातीला कंडिशन दिली आहे की 48 किलोमीटर ताशी वेग आहे, 48 किलोमीटर ताशी वेग आहे. 48 किलोमीटर ताशी वेग असताना काही अंतर, आता काही अंतर जाण्यासाठी किती वेळ लागतो? 6 तास लागतो. आता काही अंतर जाण्यासाठी, मग काही म्हटल्यानंतर तुला ते काही अंतर काढून घ्यावं लागेल. तर अंतर किती येत आहे? 80 किलोमीटर येत आहे. मग आता आपल्याकडे अंतर आहे, दुसऱ्या कंडिशनमध्ये अंतर आहे, वेग आहे, तुला वेळ काढायची आहे. वेळ काढण्यासाठी आपण आपलं सूत्र आहे, काय सूत्र आहे? वेळ बरोबर, सूत्र आपलं काय आहे मित्रा? वेळ बरोबर अंतर भागिले वेग गुणिले 5/18. ठीक आहे, 5/18 का बरं? कारण की आपल्याला जेव्हा मीटरचं कन्व्हर्शन किलोमीटरमध्ये करायचं असेल, ठीक आहे, मीटरचं कन्व्हर्शन किलोमीटरमध्ये करायचं असेल तर आपण तिथे काय करतो, 5/18ने गुणतो. हे 5/18चं मी तुला संपूर्ण तिथे स्पष्टीकरण दिलं आहे की 5/18 कधी घ्यायचं, 18/5 कधी द्यायचं. तू रेल्वेवरील पहिला व्हिडिओ क्रमांक बघ. ठीक आहे, मग आता बघ, अंतर बरोबर वेग गुणिला 5/18. अंतर किती आहे? 80 आहे. वेग किती आहे? वेग आहे 72 गुणिले 5/18 जसाच्या तसा, 18 1 18, 18 चौक 72, 4 1 4, 20 चौक 80, म्हणजे 20 भागिले 5 म्हणजे 4 तास. पर्याय क्रमांक 1 येथे उत्तर येत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो हा होता प्रश्न क्रमांक 1. आता प्रश्न क्रमांक दुसरा बघा. दोन स्थानकावरील अंतर 540 किलोमीटर आहे. ठीक आहे, दोन स्थानक आहे, समजा हा स्थानक ए आणि हे स्थानक बी, या दोघांमधलं अंतर किती आहे? 540 किलोमीटर आहे. ठीक आहे, दोन स्थानकामधील अंतर 540 किलोमीटर असून अ स्थानकावरून सकाळी 8:30 वाजता, ठीक आहे, अ स्थानकावरून सकाळी 8:30 वाजता म्हणजे AM सकाळी 8, 8:30 वाजता सुटलेली गाडीचा वेग, सकाळी 8:30 वाजता सुटलेल्या गाडीचा वेग ताशी 60 किलोमीटर असेल. ठीक आहे, म्हणजे अ पासून ब पर्यंत जाणारी गाडी कितीचा वेग आहे? 60 किलोमीटर पर आवरचा वेग आहे. ठीक आहे, व त्याच वेळी ब स्थानकावरून सुटलेली गाडीचा वेग 75 किमी आहे. ठीक आहे, म्हणजेच ब वरून निघालेली गाडी अ कडे जाणारी गाडी हिचा वेग किती आहे? 75 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, 75 किलोमीटर पर आवर आहे. तर त्या गाड्या किती वाजता एकमेकांना भेटतील? म्हणजे प्रश्न असा आहे मित्रा की समजा दोन स्थानकावरील अंतर आहे 540. ठीक आहे, म्हणजे एका स्थानकाचं नाव अ, दुसऱ्या स्थानकाचं नाव ब. एक गाडी या दिशेने जाते म्हणजे ब कडे जाते, काय कोणत्या वेगाने? 60 किलोमीटर वेगाने. आणि दुसरी गाडी ब कडून अ कडे जाते 75 किलोमीटर या वेगाने. तर या दोनही गाड्या जात असताना, दोनही गाड्या विरुद्ध दिशेने जात असताना या दोन गाड्या एकमेकांना कोणत्या टाईमवर छेदतील, कोणत्या टाईमवर एकमेकांना भेटतील, असा हा प्रश्न आहे. आणि प्रश्न मित्रांनो अत्यंत सोपी आहे. बघ काय म्हटलं आहे, अंतर किती आहे 540. ठीक आहे, भागिले दोघांची कर बेरीज म्हणजे 60 अधिक 75, दोघांच्या वेगांची करायची बेरीज म्हणजे किती होतात 540 भागेला 135, 75 अधिक 60 किती 135, आणि 35 एक 35, 35 दोन्ही 70, 70 आणि 70 540, 270 आणि 270 540 म्हणजे 4 तासानंतर भेटतील, 4 तासानंतर भेटतील. आता 4 तासानंतर भेटतील म्हणजे समजा 8:30 वाजता, सकाळच्या 8:30 वाजता जर त्या ट्रेन निघाल्या दोनही, म्हणजे एक ट्रेन अ कडून ब कडे आणि दुसरी ट्रेन ब कडून अ कडे, किती वाजता निघाल्या त्या दोन्ही ट्रेन? 8:30 वाजता. तर 4 तासानंतर भेटतील म्हणजे 4 तास किती 4 तासानंतर किती वाजतील रे? 4 तासानंतर 8 आणि 4 12, म्हणजे 12 वाजून 30 मिनिटांनी. ठीक आहे, तेव्हा दुपारचे 12 वाजले राहतील. ठीक आहे, 12 वाजून 30 मिनिटांनी या दोनही ट्रेन एकमेकांना भेटतील. ठीक आहे, अत्यंत सोपा प्रश्न आहे. तुला बघ काय करायचं आहे, सूत्र आहे, सूत्र असं आहे, एकूण अंतर भागेला दोनही गाड्यांच्या वेगांची बेरीज. ठीक आहे, दोनही गाड्यांच्या वेगांची बेरीज कर. मग बघ एकूण अंतर किती रे? 540. दोघांचं अंतर, दोघांच्या वेगांची बेरीज म्हणजे 60 अधिक 75 म्हणजे किती? 540 भागेला 135 म्हणजे किती? 4 तास. म्हणजे दोन्ही गाड्या जेव्हा निघतील तर त्या 4 तासाने भेटतील. मग 4 तासानंतर म्हणजे 8:30 वाजता जर सकाळच्या 8:30 वाजता जर त्या गाड्या निघाल्या असेल तर इथून 4 तासांनी किती वाजतील रे? 4 तासांनी वाजतील 12 वाजून 30, दुपारचे 12 वाजून 30 मिनटं वाजलेले असतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा होता सोलापूर शहर पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला, ज्याचं पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1 तुला याचं उत्तर लिहायचं आहे. तर अशा प्रकारे आपण येथे दोन प्रश्न बघितले. आता तिसरा प्रश्न बघा. ताशी 48 किमी वेगाने जाणारी मालगाडी 400 मीटर लांबीचा बोगदा 48 सेकंदात पार करते. ठीक आहे, आता बघ येथे काय दिलं आहे, 48 किमी वेगाने, किती वेग दिला आहे इथे, वेग दिला आहे 48 किलोमीटर पर आवर. ठीक आहे, ताशी 48 किलोमीटर या वेगाने जाणारी मालगाडी 400 मीटर लांबीचा बोगदा, म्हणजे बोगद्याचं अंतर दिला आहे तुला 400 मीटर. ठीक आहे, 400 मीटर लांबीचा अंतर असलेला बोगदा किती दिला आहे, 400 मीटर दिला आहे. ठीक आहे, 48 सेकंदात, आता इथे वेळ दिली आहे सेकंदमध्ये, वेळ आहे 48 सेकंद, 48 सेकंदात पार करते, तर गाडीची लांबी किती? तुला गाडीची लांबी, लांबी म्हणजेच काय रे, अंतर, लांबी म्हणजेच काय, अंतर, गाडीची लांबी तुला काढायची आहे. ठीक आहे, इथे मी लिहितो गाडीची लांबी म्हणजे अंतर तुला काढायचं आहे. नेहमी लक्षात ठेव मित्रा, जेव्हा एकाच उदाहरणामध्ये दोन अंतर दिलेले असतात, ठीक आहे, आता हे आहे बोगद्याची लांबी, लांबी म्हणजेच नेहमी लक्षात ठेव, लांबी म्हणजे अंतर, आणि जेव्हा एकाच उदाहरणामध्ये दोन लांबी दिलेले असतात तेव्हा त्यांची करायची असते बेरीज. आता येथे अंतर काढायचं आहे म्हणजे आपण याला गृहीत धरू एक्स, याला काय गृहीत धरू एक्स, म्हणजेच अंतर, अंतर बरोबर या दोघांची कर बेरीज, 400 आणि एक्स म्हणजेच 400 अधिक एक्स. आता हे आहे आपल्याकडे अंतर. ठीक आहे, मग आपण काय करूया, आपलं सूत्र काय आहे रे, अंतर काढण्याचं सूत्र आहे अंतर बरोबर वेळ गुणिले वेग, अंतर बरोबर वेळ गुणिले वेग. ठीक आहे, आता वेळ गुणिले वेग हे सूत्र असल्यानंतर अंतर किती आहे आपल्याकडे, 400 अधिक एक्स, 400 अधिक एक्स, वेळ किती आहे रे, 48 सेकंद, वेग किती आहे? 48 आणि 5/18 याला भागून टाक. 5/18ने काय करायचं? गुणून टाकायचं, भागून नाही, गुणून टाकायचं. मग बघ 8 1 8, 8 त्रिक 24 नाही, 6 1 द्या, 6 1 6, साईन त्रिक 18 आणि 8 सखम 48. ठीक आहे, आपण 6ने भाग दिला, 6 त्रिक 18, 8 सखम 48. परत बघ 3 1 3, 16 त्रिक 48. ठीक आहे, 3 1 3 म्हणजे 48ला जर 3 भाग दिला तर 16. मग आता आपल्याकडे काय राहिलं आहे? 16 गुणिले 8 गुणिले 5. ठीक आहे, 8 पंच 40, 8 पंच 40 आणि 16 चौक 64 म्हणजे 640. 16 चौक 64 म्हणजे किती? 640. 640. इकडे काय राहिलं? 40 अधिक एक्स बरोबर 640. आता काय करायचं आहे तुला? हा एक्स जसाच्या तसा आणि 640 मधून 400 वजा करायचे आहे. 640 मधून 600 वजा गेल्यास किती राहतात रे मित्रा? 240. किती राहतात? 240 मीटर. 240 मीटर म्हणजे तुला येथे गाडीची लांबी, मालगाडीची लांबी काढायची होती. गाडीची लांबी काढायची होती, ज्याला आपण एक्स गृहीत धरलं आणि त्या एक्सची किंमत येथे येत आहे 240 आणि 240 म्हणजे पर्याय क्रमांक 4. ठीक आहे, अशा प्रकारचा हा प्रश्न अहमदनगर पोलीस 2023 मध्ये विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, तर हा होता प्रश्न क्रमांक 3. आता प्रश्न क्रमांक चौथा बघूया. एका गाडीने ताशी 40 किलोमीटर वेगाने पहिला अर्धा तास पूर्ण केला. म्हणजे एक गाडी आहे, एक गाडी चालली आहे कुठल्या तरी दिशेने, तर इथून स्टार्ट झाली ती आणि तिने पहिला अर्धा तास, ठीक आहे, पहिला अर्धा तास तिने 40 kilometre per hour, 40 kilometre per hour या वेगाने घातला. ठीक आहे, पूर्ण केला. आता पूर्ण केल्यानंतर ताशी 60 किलोमीटर वेगाने दुसरा अर्धा तास म्हणजे 40 किलोमीटर या 40 किलोमीटर पर अवर या वेगाने अर्धा तास पूर्ण केला.
ठीक आहे. आणि मग जो ड्रायव्हर आहे म्हण किंवा त्या गाडीचा जो चालक आहे म्हण, त्यांना काय केलं, स्पीड वाढवली. मग स्पीड वाढवली म्हणजे पुढचा अर्धा तास त्याने 60 किलोमीटर पर अवर या वेगाने ती गाडी चालवली. अर्धा तास पूर्ण केला तर त्या गाडीचा सरासरी वेग किती? आता तुला या गाडीचा सरासरी वेग काढायचा आहे. ठीक आहे. आणि जेव्हा सरासरी वेग काढायचा असेल तेव्हा आपल्याकडे सूत्र राहते एक्स 2 गुणिला एक्स वाय भागेला एक्स अधिक वाय. ठीक आहे. 2 गुणिला एक्सला गृहीत धर 40, वायला गृहीत धर 60, म्हणजे 40 गुणिला 60 भागेला 40 अधिक 60. ठीक आहे. जेव्हा अशा प्रकारचं उदाहरण दिलं जाते, जेव्हा सरासरी काढायचं असते तुला, तेव्हा 2 गुणिला एक्स भागेला एक्स अधिक वाय करायला लागते. आणि बघ बे दोन्ही चार म्हणजे 4 दोन्ही 8, 8 सखम 48 वर 1 आणि 2 0 लावून दे भागेला 100, 2 0 याच्यासोबत कॅन्सल म्हणजे 48, 48 किलोमीटर पर अवर. ठीक आहे, 48 किलोमीटर त्या गाडीचा आपल्याला सरासरी वेग काढायचा आहे. तर सरासरी वेग किती आहे मित्रा? 48 किलोमीटर पर अवर असा त्या गाडीचा सरासरी वेग आहे. पर्याय क्रमांक 1. हा प्रश्न तुला अहमदनगर पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला अत्यंत सोपा प्रश्न आहे. आता प्रश्न क्रमांक 5वा बघा. ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणारी गाडी एका सेकंदात किती मीटर जाईल? ठीक आहे, अत्यंत सोपा आहे. तुला काय करायचं आहे, हा प्रश्न तुला धुळे पोलीस 2023 आणि सातारा पोलीस 2023 या ठिकाणी विचारण्यात आलेला आहे आणि अत्यंत सोपा आहे. तुला काय विचारलं आहे की ताशी 72 किलोमीटर वेगाने, ठीक आहे, 72 किलोमीटर वेगाने जाणारी गाडी एका सेकंदात किती मीटर जाईल, म्हणजे तुला अंतर विचारलेलं आहे. काय विचारलं आहे? अंतर विचारलं आहे. म्हणजेच आपण काय दिलं आहे तर 72 किलोमीटर म्हणजे इथे दिला आहे तुला वेग. मग वेग गुणेला अंतर करून टाक. अंतर किती? तुला अंतर विचारलं आहे तर 72 गुणिले 1 गुणिले 5/18 म्हणजे 18 1 18, 18 चौक 72 आणि 4 गुणिला 1 गुणिला 5 म्हणजे किती? 20. 20 काय तर हे झालं मीटर. म्हणजे जेव्हा तुला मीटर विचारलं असेल किंवा अंतर विचारलं असेल तर अंतर तुला इथे काढायचं आहे. तर अंतर काढण्यासाठी आपण सरळ सरळ काय करूया, तुला इथे 72 किलोमीटर वेगाने म्हणजे वेग दिला आहे, मग वेग गुणेला वेळ अंतर काढण्यासाठी आपलं सूत्र काय मित्रा? वेग गुणेला वेळ. वेग आहे 72, वेळ आहे 1 सेकंद, गुणेला 5/18, 18 1 18, 18 चौक 72, 4 गुणेला 1 गुणेला 5 म्हणजे 20 मीटर. हे झालं अंतर. हे काय झालं? अंतर. म्हणजे तुला मीटरमध्ये विचारले आहे, ताशी 72 किलोमीटर वेगाने जाणारी गाडी एका सेकंदात किती मीटर जाईल, म्हणजे तुला अंतर विचारलं आहे. तर अंतर एका सेकंदात ते किती? 20 मीटर जाईल. ठीक आहे, पर्याय क्रमांक 1. तर अशा प्रकारे हा होता प्रश्न क्रमांक 5वा, धुळे पोलीस आणि सातारा पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला, दोन ठिकाणी विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. आता प्रश्न क्रमांक 6वा बघूया. तर प्रश्न क्रमांक 6वा अतिशय सोपी आहे मित्रा. काय म्हटलंय तुला? एक कार 3 तासात 105 किलोमीटर जाते. ठीक आहे, 3 तासात 105 किलोमीटर जाते. ठीक आहे, एक कार 3 तासात 105 किलोमीटर जाते, तर त्याच वेगाने 5 तासात किती अंतर जाईल? तर त्याच वेगाने म्हणजेच तुला 3 तासात 105 किलोमीटर, तर त्याच वेगाने 5 तासात म्हणजे 5 तासात किती किलोमीटर जाईल? ठीक आहे, म्हणजे एक कार 3 तासात 105 किलोमीटर जाते. आता इथे वेग दिला नाही आहे, त्याच वेगाने म्हटल्यानंतर असेल काहीतरी वेग, पण एक कार 3 तासात 105 किलोमीटर जाते, तर 5 तासात किती? सरळ सरळ यांचा करायचा आहे तिरपा गुणाकार. 3 गुणिले एक्स बरोबर 105 गुणिले 5. ठीक आहे, यांचा सरळ सरळ काय कर, तिरपा गुणाकार कर. एक्स बरोबर 105 गुणिले 5 भागिले 3. ठीक आहे, 35 त्रिक 105 आणि 35 गुणिला 5, एक्स बरोबर 35 गुणिले 5 म्हणजे पाचा पाचा पंचवीसशे पाच, हातचे आले 2, 5 त्रिक 15 आणि 2 17, म्हणजे एक्स बरोबर किती? 175 किलोमीटर. तुला काय विचारलं आहे? तर त्याच वेगाने किती अंतर जाईल, तर त्याच वेगाने ती गाडी 175 किलोमीटर जाईल. पर्याय क्रमांक 1. ठीक आहे, तर अशा प्रकारचा परभणी पोलीस 2023मध्ये विचारण्यात आलेला हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये वेळ, वेग आणि अंतरमधील काही उदाहरणे म्हणजे रेल्वेवरील काही उदाहरणे इथे बघितले. हा व्हिडिओ तुला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.